अय्यो. सगळ्यांना नमस्कार. चाललंय बाबा ना बनव तयारी, डबा बांधायची तयारी चाललेली आहे. म्हणलं चला आपला थोडक्यात थोडक्यात पाहा ना, पण आपला म्हणलं व्हिडिओ टाकावा बनवून एक. डब्यात काय झालंय, भाकरी बसतच नाही याच्यात. पाताळ कालवण आहे ना, पाताळ कालवणाला जरा गरम कालवण आहे. त्या दिवशी काय झालं की गरम कालवण नेलं डब्यात घालून, डबा काय झाला दुपारचा उघडलाच नाही आणि डायरेक्ट खराब झालं. वालाची शेंग नेली होती, खराब झाली. आता मग दाजीला संध्याकाळी
गरम डबा भरल्यावर काय होईल?
हा
गरम डबा भरल्यावर काय होईल?
हा ना, मग खराब झाली भाजी, हॉटेलवर जावं लागलं मला, मग काय पैसे घालावं लागले मग खराब झाल्यावर काय. त्याच्यामुळे आता जरा गार होऊन द्यावं लागेल भाजी. तसं काय नाही, दुपारचा एखाद्या वेळेस डबा उघडला ना, जरा हवा येईल त्याच्यात, मग नाही काय होत भाजीला. अजून भाजी गरमच आहे. आता याच्यात एक दीड भाकर भरली म्या, पण काय होतं की लय असं दाबू दाबू डबा ह्याच्यात भरायचा म्हणलं की मग बसत नाही, डबाच नाही बसत. चपात्या असल्यावर बसतात बरं का याच्यात, खाली एक ह्याच्यात तळात एक एक चपाती, डब्यात तीन चपात्या बसतात, पण भाकर नाही बसत. ही काय असं तुकडं करून बसावं लागतं मग, तसं बसत नाही. बसन बरं का, बसन. शिजवून बटाट्याचं कालवण केलेलं आहे, त्यात वाटाणा टाकलेला आहे. भारी लागलं बरं का कालवण. बाजरीच्या भाकरी कडक, तुम्हाला तर माहिती आहे दाजी कडक करून भाकरी खातं. आता ह्याला आहे ना प्लॅस्टिकचा कागद एक बसितो, वरून एक कागद टाकतो याला, म्हणजे काय होतं, मागच्या वेळेस काय झालं, डबा भरला, पिशवीदा ठेवला आणि सारं पातळ कालवून डब्यात सांडलं. मग कामात घालायचं टी शर्ट दोन बायको नवे आणलेलं, त्यातलं टी शर्ट एक, बाकीचं काय चार्जर असतोय त्यात, तूप कोलगेट ब्रश असतोय, चार्जर बाकीचं काय सामान असतंय त्याच्यात, सारं टावेल असतोय. परत आपल्याला कसं आहे, मी तर पाठी गोण्या घ्यायचं म्हणलं ना, रोताव नाही म्हणून टावेल बी असतो. मग ते सगळं काय झालं की इथलं इथंच ठेवावं लागलं आणि दुसरे कपडे न्यावं लागले मला डायरेक्ट. त्या दिवशी पिशवी बी दुसरी न्यावं लागली. बरं झालं काल बायकोनी सगळे कपडे फिपडे सगळे धुवून टाकल्यात, पिशवी धुवून टाकली, कपडे धुवून टाकल्यात, न्यायला काय अडचण नाही आज कपडे. एक कॅरी बॅग आणते का?
नाही इकडं.
नाही होई, मग आता मीच जाऊन येतो बाबांना बहीण तिकडून. आता काय इथं नाहीच म्हणते. काय ते दिवशी पिशवी धुवून टाकली बायकोनी, जरा चकाई रे चुरगाळी, मी म्हणून जरा इस्त्री करू काय नाही याला, आहे का नाही? हे काय ही पिशवी नेली होती आपली. चार्जर, कोलगेट, गोळ्या. काय झालं, हे मनगटच माझं काच्या धरून दुखत आहे बरं का, गोण्या उचलून उचलून. म्हणलं एखादी गोळी खावाच, आहे का नाही? त्याशिवाय काय मार्ग नाही. अयो, एक खट्याच गोळ्या आणून ठेवल्या त्यांनी. दोन चार दिवसातून दुखायला लागल्यानंतरच गोळी खायची, तशी नाही खायची.
हॅलो, घरी का व? ती नाही इथं का व? बर, थांबा, मी तिच्या आईला पुन्हा फोन करा सांग.
डबाच बसत नाही. अशी गंमत होती, डबा बसत नाही. आता बसल मला वाटतं. लई डबा जे आम्ही बशीरो बा, बळच बळच बशीरो डबा. म्हणजे कारवान सांडलं तरी भीती नाही आपल्या डायरेक्ट.
छ. आता काय टेन्शन आहे का? तांदूळ कालवून चांगलं नाही, असं जरा हे केलं की निघलं राहू सहज. गोळ्या ही जे वस्तू लागणार आहेत आपल्याला तिथं ती मग घ्यावाच लागणार ना. टोपी डोक्यात संध्याकाळची घालाय गार लागतं ना. टावेल, चार्जर आणि हे आपलं कामाचा हुक. चला मग भावानं बहिणींनो, काय आता आवरलं, दाजीचं निघायची तयारी केली सगळी. आपलं अडकवायचं न जायचं आपलं लगेच गाडीला अडकवायचं, जर्किंग घ्यायचं आणि निघायचं. जेवण फिवण तर झालंयच आपलं. चला मग बाय बाय सगळ्यांना.